नाही, बेसिकली काय झालं, अचानक आपल्याकडे तापमान कमी झाला पुणे शहराचं. म्हणजे दोन दिवस पूर्वी nine degree was the lowest temperature. याच्यामुळे काय की काही लोकांनी म्हणजे हे बॉनफायर वगैरे जे आहे ना, शेकोटी, हे सगळे सुरू केलं. खरं म्हणजे पुण्यामध्ये चांगलं वेदर आहे, one should actually enjoy this weather. पण हे शेकोटी जे आहे ना, त्याच्या दोन तीन घाटे आहेत. तर आपल्याकडे फर्निचर वेस्ट खूप जास्त आहे पुणे शहराला. इनफॅक्ट आपण फर्निचर वेस्टचा प्रोसेसिंगचा पण एक, एक ठिकाणी म्हणजे प्लान सुरू करतो आहे. दुसरं असं आहे की इथे हे सगळे जे पॉल्युशन पण खूप वाढते आणि हा आपल्यासाठी फार एक easy source of waste management होऊ शकते इनफॉर्मल.
हो, खाऊ दिले की नाही म्हणा आता जाऊ कर म्हणा.
म्हणून याचे तीन चार प्रकारचे घाटे आहे.
हा, लवकर काम केलं ना.
आणि दुसरं आहे की पुण्याचं क्लायमेट जे आहे, पुण्याचं वेदर पूर्ण देशभरात याची इतकी चांगली ओळख आहे.
हो, खाऊ दिले की नाही म्हणा आता जाऊ कर म्हणा.
लोक म्हणतात की पुण्याचं वेदर आहे आणि ते थोडासा कसा होईल की हे सगळे जर आपण म्हणजे परवानगी दिला किंवा याच्यावर बॅन नाही घातला तर थोडासा याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकते.
हा, लवकर काम केलं ना. हो, खाऊ दिले की नाही म्हणा आता जाऊ कर म्हणा.
तर हा आपला शहराचा चांगला एक वेदर जे आहे ते बेसिकली कायम राहावा आणि कुठलाही एक इझी किंवा चीप सोर्सद्वारे वेस्ट मॅनेजमेंट होऊ नये, हा दोन उद्देशाने आपण हा केलेला आहे.
सर, ते याचं उल्लंघन केलं तर काय, पालिकेकडे काय कारवाई केली तर काय?
नाही, महापालिकेमध्ये कसं आहे की कुठल्याही प्रकारच्या आदेशाचं उल्लंघन जर कोणी केला तर याच्यामध्ये बरेच काही कायदे आहे. नॉर्मली आपल्याला हे जो याच्यावर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कसं आहे की महापालिकेमध्ये कुठलाही कुठल्याही गोष्टीचा जर कोणी हे केला, उल्लंघन केला तर महापालिका आयुक्त किंवा आमचं जो प्रशासनतर्फे आपण म्हणजे एकूण आपल्याला पूर्वी न सांगता कितीही रकमाचा दंड लावू शकतो.
दंडात्मक.
तर काही काही गोष्टीमध्ये महापालिकेकडे खूप चांगले अधिकार असतात. तर नक्कीच याच्यामध्ये दंडात्मक कारवाई तर हा एक पर्याय आहेतच आणि वारंवार जर काही झाला तर आम्ही त्याच्यामध्ये फौजदारी गुन्हा अशा प्रकारचे पण स्टेप्स घेऊ शकतो.